बघ. हे आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो बघ, आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो पोरी, तुझा बाप हंबरडा फोडून रडतो. हे हे तुझा बाप हंबरडा फोडून रडतो. आणि तुझी आई विचारते, अहो डोळं का हो लाल झालं, डोळं का हो लाल झालं? तर तुझ्या आईला ते बिचार म्हणतंय, अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. हे पोरी साबण नाही गेला ग, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला पोरी. हे तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला बघ पोरी. हे लग्नपत्रिका लग्नपत्रिका वाटायला तर एकटे फिरत असते बघ. माझ्या लेकीच्या लग्नाला याच, सहकुटुंब सहपरिवार याच, माझ्या लेकीच्या लग्नाला याच, सहकुटुंब सहपरिवार याच. हे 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 एकटं फिरत असतंय बघ. हे आणि ग लग्नपत्रिका वाटून घरी येत असताना ग अंधारात एकटंच उभं राहून रडत असतंय, कारण लग्नपत्रिकेवरची तारीख, लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला तुझं पाखरू भुर्र करून उडून जाणार. हे साडेबाराचं तांदूळ आहे बघ, साडेबाराचं तांदूळ आहे. नटून थटून नटून थटून तू अशी बसलेली आहेस बघ. हे हे वाजंत्री वाजवत आहे, मंगलाष्टका संपलेलं आहे. हे वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेला आहे, आनंदाला उधाण आलेलं आहे. प्रत्येक जण आशीर्वाद देण्यासाठी तुला हे हे लग्नाच्या बहुल्यावर येत आहे. प्रत्येक जण आशीर्वाद घेत आहे, तू आशीर्वाद देत आहेस. हे पोरी तू आशीर्वाद घेत आहेस, प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत आहे, भेटवस्तू घेत आहेस, नवऱ्याची ओळख प्रत्येकाला करून देत आहेस. आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात पोरी, तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत असतो. चला रे चला, जेवा रे, हे जेवा, पोट भरून जेवा. हे जेवणवाल्या किती हे जादा ताटा होऊ देत, हे कोणी उपाशी जाता कामा नाही. तुझा बाप पैशाचा पुडका घेऊन फिरत असतो बघ पोरी, तुझा बाप पैशाचा पुडका घेऊन फिरत असतो बघ पोरी. हे पोरी इकडे बघ, हे पोरी, हे पोरानो, हे ताटामध्ये काय ठेवायचं नाही, दोन दोन लाडू घेऊन, दोन दोन लाडू घेऊन चला पळा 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 पळा. पोरी, हे पोरी, बघता बघता तीन वाजतात, बघता बघता तीन वाजतात. लग हे लग्न मंडप मोकळा होतो, जेवणाच्या पंक्ती संपतात, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात. आणि पोरी तीन वाजता नवऱ्याचा हात धरून जशी सासरी जाण्यासाठी तू लग्नाच्या बाहुल्यावरून खाली उतरतेस ना ग पोरी, पहिला हंबरडा त्या लग्न मंडपात तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी. पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुला म्हणते, पोरी वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळहाताच्या फोडासारखं जपलं, आणि आता आम्ही असं परक्यासारखं इथं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी. हे पोरी आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी, आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी. हे पोरी मम्मी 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 करत माझ्या मागं लागणार माझं लेकरू आज मला घरात दिसायचं नाही की ग, माझं पाखरू आज मला घरात दिसायचं नाही की ग. हे पोरी कसं जाऊ सांग की ग पोरी, कसं जाऊ सांग की ग. हे तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, तुझी आजी रडत असते, पण पोरी लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात, पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. हे तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथं येतो बघ, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, का रडताय, रडायचं नाही, चला चला चला, माझ्या लेकीचं नवीन आयुष्य आहे, माझ्या लेकीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसत हसत पाठवा. हे तुझा बाप तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते. हे लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते. गाडीपर्यंत तुम्हाला घेऊन येतो बघ. गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो आणि तुला हसत हसत म्हणतो, जा पोरी, जा पोरी, जा जा जा, चल जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते पोरी, आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनामध्ये ठेवलं ना, आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चुप, सगळ्यात जास्त तर साला तुझा बाप रडला, पण तो फक्त तुला दिसला नाही. अर्धाच सिनेमा तुला माहिती आहे, आयुष्यभर शेकडो वर्ष अर्धा सिनेमा तुला कोणी कधी दाखवला नाही, तेवढा सिनेमा तुला दाखवतो. ए? आणि मी इथं थांबतो बघ पोरी, इकडे बघ, अर्धा सिनेमा तुला दाखवतो बघ पोरी, इकडे बघ. ज्या क्षणाला ए तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते त्या क्षणाला तुझा बाप लग्न मंडपामध्ये येतो बघ. सगळा लग्न मंडप मोकळा झालेला असतो, जिकडे तिकडे सगळे निघून गेलेले असतात, पण बापाच्या खांद्यावरची जिम्मेदारी हे अजून कमी झालेली नसते. त्या लग्न मंडपात तुझा बाप येतो, लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवून घेतो, इकडे रे बाबा, तुझं किती पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. हे जेवणवाल्या जेवण काही छान बनवलं होतं, अरे बोट चाटत लोक गेली की रे, बोट चाटत लोक गेली की रे, अरे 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 लाडू घेऊन पोरं पळत ती, वा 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 वा, हे तुझं पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. हे बसतवाल्या तुझी कपडे अंगावर चढवून माझं लेकरू काय छाप दिसत होतं रे बाबा, गेलं रे मला सोडून गेलं रे बाबा, तुझं किती पैसे आजच घे बाबा. हे वाजंत्रीवाल्यानो, हे तुमचं ठरल्याप्रमाणे पैसे आणि एक हजार तुम्हाला जादा देतोय बाबा, हे एक हजार तुम्हाला जादा देतोय. काय रे बाबा वाजवत होतास भारी. हे पुरी संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते अहो सावरा की स्वतःला किती रडताय, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो तुझ्या आईचा खांदा ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीनं आपलं डोळं पुसतो, तुझ्या जुन्या ओढणीचं मुख घेतो आणि ती जुनी ओढणी उशाला घेऊन रात्रभर अश्रून जो ओला चिंब करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर सांबाराकडे जाऊन टाक टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर पोरी हे शाळेपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. शंभर किलोचं पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या हमालाचं नाव बाप आहे. ए दिवसभर राब राब राबतो आणि रात्री कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून जो उभा राहतो त्या वॉचमनचं नाव साला बाप आहे पोरी. उन्हामध्ये तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीत बसवतो. ए थंडीमध्ये कुडकुड करतो पण आपल्या अंगावरची चादर अलगद शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो. पावसामध्ये जो भिजतो पण आपल्या डोक्यावरची छत्री आपल्या लेकरांच्या डोक्यावर जो धरतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरानो. ए साईंची शपथ आहे बघा आज तुला, छत्रपतींची शपथ आहे बघा आज पोरा तुला. अशा बापाला तुम्ही मान खाली घालायला लावणार आहे का रे नालायक हरामखोर? पोलीस स्टेशनला तुझा बाप असा उभा असतो बघ, राष्ट्रभर मी फिरतोय बघ, हे बघ पोलीस स्टेशनला तुझा.